नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. मी योगेश रेंदाळकर. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. रेंदाळमधील चांदी व्यापाऱ्यावर जीवघेणा हल्ला करून तीस ग्रॅम सोने, दोन किलो चांदी असलेली बॅग लंपास. पाहुयात सविस्तर वृत्त. मानेनगर, रेंदाळ, तालुका हातकणंगले येथील व्यापारी शिवाजी जाधव यांच्यावर जीवघेणा हल्ला करून हल्लेखोरांनी त्यांच्याकडील दागिन्याची बॅग लंपास केली. बॅगेत सुमारे तीस ग्रॅम सोने व चार किलो चांदीचे दागिने होते. शुक्रवारी रात्री नऊच्या सुमारास ही घटना घडली. जाधव यांचे घोसरवाड येथे सोने चांदी ज्वेलरी दुकान आहे. रात्री नऊच्या सुमारास दुकान बंद करून जाधव हुपरी येथील आपल्या घरी चालले होते. कचनाळ येथे आले असता तीन दुचाकीस्वारांनी त्यांचा पाठलाग केला. त्यांच्या हातातील दागिन्याची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे शिवाजी जाधव गाडीवरून खाली पडले. हल्लेखोरांनी जाधव यांच्यावर उलट्या कोयत्याने वार केले. यात जाधव जखमी झाले. त्यानंतर लुटारू जाधव यांची बॅग घेऊन पसार झाले. जाधव यांनी तात्काळ पोलीस हेल्पलाईनवर फोन करून घडलेल्या घटनेची माहिती दिली. हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चौखंडे व हो इचलकरंजी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, पोलीस उपनिरीक्षक कोळपे यांनी घटनास्थळी पाहणी केली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते. बातमीसाठी मुख्य संपादक हुमायून नदाफ, रेंदाळ वार्ताहर श्री संतोष शिंगे.